नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर गौरी गणपती स्पेशल आहे ना, मस्त असते कलरफुल, पण मौसूद नाही बरं का, मस्त असे खुसखुशीत चिरोटे बघणार आहोत. आणि गौरी गौरी गणपतीच्या वेळेला बघा, ज्या वेळेला ताटामध्ये सगळे पदार्थ ठेवलेले असतात ना, त्यामध्ये ना हे गुलाबासारखे चिरोटे ठेवले ना तर अगदी आकर्षक दिसतात. रेसिपी आहे ना अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर त्या अगोदर आहे ना आमच्या गावाकडं हे गुलाबाचे चिरोटे बनवले जातात आणि ही रेसिपी आहे ना खूप जुनी आहे पण साधी आहे. आणि ही रेसिपी खरं तर आहे ना माझी आजी बनवायची गव्हाच्या पिठाचं, पण आता काही गव्हाचं पीठ माझ्याकडे उपलब्ध नव्हतं म्हणून मी काय केले ना मैदाच घेतलाय. तर इथं बाउल घेतला, या बाउलमध्ये एक कप मैदा घातलेला आहे आणि यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचंय आणि इथं एक चमचा आहे ना आपल्याला तूप घालायचंय. तर तुपाचं मोहन वगैरे घालायचं नाहीये. तर कुठलाही पदार्थ बघा अगदी खुसखुशीत बनवायचं असेल ना तर कडकडीत तेलाचं मोहन नाही घालायचं किंवा तुपाचं मोहन नाही घालायचं, डायरेक्ट आपल्याला असं हे तूप किंवा तेल घालायचंय आणि छान असं आहे ना हे कंबाईन करून घ्यायचं. त्याच्यामुळे आहे ना जे बॅटर आहे किंवा जे पीठ आहे ना ते मस्त असं रवाळ होतं आणि त्याच्यामुळं पाणीसुद्धा कमी लागतं. तर मस्त घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचंय आणि एक दहा मिनिटं ना एका साईडला रेस्ट करायसाठी ठेवून द्यायचंय. तर हे ह्याचे जे चिरोटे बनवणार आहे मी तर ते कलरफुल बनवायचे. तर इथं बघा दहा मिनिटं झालेली आहेत आणि दहा मिनिटानंतर आहे ना गोळासुद्धा छान मुरला गेलेला आहे. तर याचे ना आपल्याला अगदी छोटे छोटे असे बाउल्स करून घ्यायचेत. असे छोटे छोटे गोळे करून घेतले ना तर काय होतं ना अंदाज आपल्याला परफेक्ट कळतो. तर मी माझ्या अंदाजाने आहे ना इथं असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तर मी बघा सहा ते सात असे गोळे झालेले आहेत माझे. तर इथं जे पहिले तीन गोळे घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये आणि यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो रंग. तर माझ्याकडे आहे ना पावडर रंग होता म्हणून आहे ना मी थोडासा असा पिंच भरून हा रंग घालून घेतलाय. त्याच्यामुळे ना तो मिक्स करायला सुद्धा बरा पडतो आणि थोडंसं यावरती आहे ना पाणी सुद्धा घालायचंय. जर तुमच्याकडं की नाही लिक्विड फॉर्ममध्ये असेल ना तर काय करायचं, या गोळा आहे ना त्याचे तीन डिवाइडमध्ये भाग करायचे आणि प्रत्येक गोळ्यावर तुम्ही आहे ना तुम्हाला पाहिजे असा रंग घालू शकता. तर इथं ना मी एक टोमॅटो रंग घातलेला आहे आणि दुसरा ना हिरवा आणि तिसरा पिवळा, म्हणजे असे तीन कलरमध्ये मी हे गोळे चांगले मळून घेतलेले आहेत. आणि परत बघा मळल्यानंतर परत तीन भागांमध्ये ना याला डिवाइड करून घेतले. तीन भागांमध्ये डिवाइड केले ना तर मग आपल्याला आहे ना पोळी लाटण्याचा जो अंदाज आहे ना तो सुद्धा व्यवस्थित येतो. नाहीतर मग काय होतं ना काही वेळेला पोळ्या छोट्या मोठ्या अशा होतात. तर एकसारखे गोळे असले ना तर पोळी सुद्धा लाटायला बरी पडते. आता इथं करायचं आहे साठा, तर त्यासाठी ना दोन चमचे मी साजूक तूप घेतलेले.
तुम्ही आहे ना वनस्पती डालडा असतो ना तो सुद्धा घेतला तरी चालेल. आणि यामध्ये ना तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले. तर कॉर्नफ्लॉवर जर नसेल ना तर मैदा घालू शकता. आणि हा मैदा आणि तूप चांगलं हातानेच मिक्स करायचे. हाताचा थोडासा स्पर्श झाला ना, हाताच्या उभीमुळे काय होतं ना, तूप लवकर मेल्ट होतं आणि साठासुद्धा अगदी एकसारखा होतो. इथं तीन गोळे छान असे मळून घेतले, छोटे छोटे गोळे केले आणि याचे ना आपल्याला अगदी पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्यात. तर कलरफुल असल्यामुळे ना दिसायला सुद्धा अगदी आकर्षक दिसतं बरं का हे. आणि जितक्या पातळसर लाटता येतील ना तितक्या पातळसर लाटून घ्यायच्या. मध्ये आधी जरी पीठ लावावं लागलं ना तरी सुद्धा लावलं तरी चालतं. तर इथं बघा अगदी पातळसर अशी पोळी लाटून घेतलेली आणि ज्या प्लेटमध्ये मी ठेवणार आहे ना त्या प्लेटमध्ये सुद्धा थोडासा मैदा घालून घेतलेला आहे, जेणेकरून ही मैद्याची पोळी आहे आणि यामध्ये कलर सुद्धा घातलेला आहे, तर त्यातून पाणी बाहेर पडू शकतं किंवा चिकट होऊ शकते पोळी. मग त्यासाठी ना थोडंसं असं पीठ लावून घेतलं ना तर त्या पोळ्या खाली चिटकत सुद्धा नाहीत. आणि बघा सगळ्या पोळ्या इथं करून घेतल्या आणि जेवढ्या सुद्धा मी पोळ्या बनवल्या ना प्रत्येक लेअरमध्ये ना मी थोडा थोडा मैदा घातला होता, त्याच्यामुळे जी पोळी काढणार आहे ना आपण ती काढायला सुद्धा बरी पडते आणि चिटकत सुद्धा नाही. आता इथं बघा पहिली पोळी घेतलेली मी आणि याला आहे ना अगदी एकसारखा पातळ असा आहे ना साठा लावून घ्यायचा आहे, अगदी पातळ थर द्यायचा आहे. अगदी जर बघा साठा जर जास्त झाला ना तर जे तेल असतं ना तळायचं ते खराब होऊ शकतं. आणि जरी आहे ना तुम्हाला इथे एक टीप सांगते मी, जरी बघा आपण काही वेळेला चिरोटे असू द्या किंवा आणखीन दुसरा साठ्याच्या करंज्या असू द्या, त्या तळल्यानंतर आहे ना तेल खराब होतं. मग त्यासाठी आहे ना तुम्हाला इथं टीप सांगणार आहे मी, जर असं तेल खराब झालं ना तर ते तेल आहे ना पूर्णपणे शांत होऊन द्यायचं आणि जो आपण जो साठा वापरलेला असतो ना तो पूर्ण तळाला जाऊन बसतो. वरचं तेल जे असतं ना ते काढून घ्यायचं, गाळून घ्यायचं. अगदी जसं आपलं पहिलं तेल असतं ना अगदी सेम तसंच तेल निघतं आणि जो साठा राहिलेला असतो ना तो फेकून द्यायचा. तर इथं ना बघा अगदी पातळ थर देऊन मी साठा लावून घेतलेला आहे आणि आणि बघा एकावर एक अशा दोन पोळ्यांचा थर केलेला आहे. तर पहिला रोल तर तयार झालेला आहे, आता दुसरा रोल करायचा आहे. तर काय झालेलं आहे ना, मी जशी शूट करायला घेते तसं चिंटूला लगेच कळतं आणि मध्ये मध्ये ना करत असल्यामुळे ना माझा म्हणजे मला असं वाटत होतं की तो काय कॅमेरा वगैरे बंद करतोय का काय, म्हणून माझं सारखं ना त्या कॅमेऱ्याकडेच लक्ष होतं. तर इथं बघा पहिला मी लाल पोळीचा रोल करून घेतला आणि नंतर घेतलाय पिवळी पोळी आणि त्याच्यावर आहे ना साठा अगदी पातळसर असा पहिल्या दोन पोळ्यांना जसा लावला ना तसाच या पोळीला लावलाय आणि थोडंसं वरतून आहे ना मैदा असा भुरभुरून घेतलाय. आणि जो रोल केला होता ना तो रोल यावर ठेवून आहे ना परत फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे ना आपले तीन रोल इथं तीन पोळ्यांचा रोल झालेला आहे. आता घेतली चौथी पोळी म्हणजे हिरवा रंग आणि त्याच्यावर सुद्धा आहे ना अगदी पातळसर असा थर लावून घ्यायचा आहे. तर माझा हात बघा सारखा त्याच्याकडेच जात होता, कारण इतका मध्ये मध्ये येत होता ना. आणि खरं सांगते मी शूट करायला लागली ना तर त्याला काय कॅमेऱ्याच्या पुढं करायचं असतं ना काही कळत नाही मला. तर इथं बघा त्याला साईडला केलं आणि इथं तिसरा तिसरी पोळी जी होती ना ती सुद्धा आहे ना पिवळ्या पोळीवर अशी लावून घेतली. म्हणजे टोटल बघा पहिले दोन पोळ्या आणि नंतरची एक पोळी म्हणजे पिवळी पोळी आणि नंतर हिरवी पोळी, म्हणजे असा चार पोळ्यांचा थर लावून घेतलेला आहे. तर इथं सुद्धा आहे ना त्याच पद्धतीने चार पोळ्यांचा थर लावून लावून घेतला आहे आणि दोन्ही रोल तयार झालेले आहेत. तर हे रोल आहेत ना आपल्याला अगदी पटकन लगोलग कट करायचे आहेत. आणि बघा रोल बनवत असताना यामध्ये थोडी सुद्धा आहे ना अशी पोकळी राहून द्यायची नाही, नाहीतर काय होतं गुलाब चिरोटे होणार नाहीत आपले, सगळे चिरोटेच त्या कढईमध्ये पसरतील, म्हणजे पूर्ण पसरून जातील आणि तेल सुद्धा खराब होऊ शकतं. तर अर्धा अर्धा इंचाचे आहेत ना इथं हे असे कट करून घेणार आहे. तर तुम्हाला चिरोटे जितके मोठे छोटे हवे असतील त्यानुसार तुम्ही या कट करू शकता. तर मी छोटे छोटे हे चिरोटे बनवणार होती, तर त्यासाठी अर्धा इंचाचे कट मारून घेतलेले आहेत. आणि सगळे बघा कट मारून झाल्यानंतर तुम्हाला चिरोट आहे ना तो कसा बनवायचा आणि त्याच्या पाकळ्या कशा उघडायच्या ते सुद्धा दाखवते. तर एक रोल घेतलेला आहे, एक गोळा घेतलेला आहे आणि हातावर आहे ना असा प्रेस करून अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा आणि मग आहे ना लाटण्याच्या साह्याने आहे ना लाटून घ्यायचा. आणि अगदी पातळसर जशी आपण पुरी लाटतो ना तशी नाही लाटायची, थोडासा जाडसर ठेवायचा आणि एकाच साईडने लाटायचा, खालच्या साईडने ना बिलकुल लाटायचा नाही, नाहीतर जे त्याच्या ज्या पाकळ्या असतात ना त्या पूर्णपणे मिटून जातील. आणि इथं बघा सगळे असेच ना चिरे हे चिरोटे मी बनवून घेतलेले आहेत आणि शेवटचा जो चिरोटा आहे ना तो सुद्धा आहे ना लाटून झालेला आहे. तर बघू शकता मस्त असे कलरफुल दिसत आहेत की नाही हे चिरोटे. एका साईडला आहे ना तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं आणि तेलाचं जे तापमान आहे ना ते अगदीच कडकडीत नाही करायचं. पहिल्यांदा आहे ना हलकं तेल तापवून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि लो गॅसवर लो हीटवर आहे ना हे चिरोटे चांगले तेलावरती तरंगून येत नाही ना तोपर्यंत याला हात अजिबात लावायचा नाही, कारण तेलामध्ये कुठलाही पदार्थ बघा तळणीचा पदार्थ टाकल्यानंतर तो थोडासा मऊ होतो, हलका होतो आणि जर आपण लगेच त्याला डिवचायला गेलो ना तर तो तुटू शकतो, फाटू शकतो आणि तेलामध्ये ना विरघळू सुद्धा शकतो. तर इथं बघा तेलावरती छान असे तरंगून आल्यानंतर आहे ना मी चमच्याच्या साह्याने आहे ना हे पलटी करून घेतले. तर याला लगेच झारासुद्धा लावायचा नाही आहे आणि दुसरी साईड आहे ना छान अशी भाजून झाली की मगच पलटायचे. तर दोन्ही साईडने ना आपल्याला छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. आणि तुम्ही बघू शकताय मस्त गुलाबासारख्या आहेत ना छोट्या छोट्या याच्या पाकळ्या उमललेल्या दिसतात. कलरफुल इतका दिसतोय ना हा चिरोटा. तर गौरी गणपती म्हणजे गणपतीच्या वेळेला आहे ना डेकोरेशनसाठी किंवा ज्यावेळेस आपण फराळ ठेवतो गौरीच्या पुढं, तर त्यावेळेस आहे ना प्लेटमध्ये ठेवलेले हे चिरोटे आहे ना सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. तर हे चिरोटे आहे ना खरं तर माझी आजीची आई बनवायची आणि तिची ती रेसिपी मग मी बनवायला लागली. पण मी सुद्धा आहे ना माझ्या आजीकडूनच शिकली बरं का, कारण ती गव्हाच्या पिठाची बनवायची, पण म्हटलं आपल्याकडं मैदा आहे तर म्हटलं मैद्याच्या बनवाव्यात. तर इथं बघा मस्त असे तळून झालेले आहेत आणि तळल्या तळत असता की असताना की नाही हे चिरोटे आहेत ना झाऱ्यावरती पालते घालायचे, त्याच्यामुळं जे त्यातलं एक्स्ट्रा तेल जे असतं ना ते सगळं निघून जातं. आणि प्लेटमध्ये गरम गरम चिरोटे काढल्यानंतर यावरती आहे ना पिठी साखर भुरभुरून घ्यायची. जर तुम्हाला पाकामध्ये जर पाकातले बनवायचे असतील ना तर काय मग एक कप साखर घ्यायची, तेवढंच पाणी घ्यायचं आणि त्याचा एक तारी पाक करून हे पाकामध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता. पण हे चिरोटे सुद्धा आहे ना अगदी इन्स्टंट होतात आणि अगदी पाकासारखेच आहे ना गोड लागतात आणि तितकेच खुसखुशीत सुद्धा होतात बरं का. तुमच्याकडं गौरी गणपती विशेष असा कुठला पारंपरिक पदार्थ केला जातो मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचे काही कमेंट्स असतील ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा नक्की कळवा, कारण तुमचे ना तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे जाणून घ्यायला मला खूप मनापासून आवडेल. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या गावाकडच्या नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.